ए, जागी आहेस का? काय म्हणतोय मी? जागी आहेस का झोपलीस? मायला उत्तर नाही म्हणजे काय? ए उठ उठ, ऐक मी काय म्हणतो ते ऐक, उठ ऐक. आपलं चुकलं, आपण टाळक्याचे भडकू, पण तू भडकवतेस वावग बोलून वागून. काय खोट आहे सांग? वर्षात दारू कमी केली, पूजा करतो, इतकं केलं, हे काहीच नाही. हा, सहा आल्याने गेल्या, कुणाचं हो म्हणून ऐकून घेतलं नव्हतं, ठेवल्या तशा राबल्या, जा म्हटलं गेल्या. पण तू निराळी निघालीस. गोगल गाय आणि पोटात पाय, पोटात पाय नाही नख आहे तुझ्या नख. काय खोट आहे? तू काय खोटं म्हणशील? झोपेचं सोंग करते. बास झाली झोप, आता ऐक नीट. ऐकतेस ना? हो म्हण, म्हण आधी हो म्हण.
हो.
वर्षभर तू मला त्रास दिलास, मी पण तुला छळलं, आता मी कंटाळलो, तू पण मला विटलीस. हो ना? हो म्हण, म्हण हो.
हो.
तुला आता माझा त्रास निभत नाही, मला पण तुझा स्वभाव निभत नाही. डोक्यात किडे होतात मगच फुटायला येतो.
हो.
काय हो? चला वेळ लागेल वाटतं एक एकदा.
हो.
बंद कर हो. तर आता हे बस झालं. तुझं माझं काय लग्न लागलेलं नाही, कसलं नातं नाही, एकमेकाला बांधून राहायचं आपल्याला काम नाही. तुला तुझी वाट मोकळी, मला माझी. तू माझं काय देणं लागत नाहीस, मी तुझं लागत नाही. आपण आता मोकळं होऊया. तुझा कोण पुतण्या म्हणाली होती सांमळनेरला, उद्या तू त्याच्याकडे जा. तिकीट बिकीट काढून देतो, वर रितसर साडीचोळी मिळेल. आणलंच ते सगळं बरोबर घेऊन जा. अंगावरचे कपडे तुझेच, वर 10-5 खर्चाला देऊन ठेवतो, म्हणजे नंतर काय केलं नाही म्हणून बोंब नको. सुखा समाधानानं जा. मी तुला दोष लावणार नाही, पण आपला आता संबंध इथं संपला. कळलं काय?
हो.
चला लवकर, गाडीची टाइम झाली.
देवाला नमस्कार करून आले.